सर्वप्रथम इयत्ता 8वीच्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण 5 विस्तार सूत्रे आपण या व्हिडिओमध्ये या प्रकरणास सुरुवात करत आहोत. या प्रकरणामधला पहिला सराव संच 5.1, यामध्ये आपल्याला काय सोडवायचं बेटा, तर विस्तार करा. x अधिक a एका कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये x अधिक b, या दोन कंसांचा या ठिकाणी काहीही चिन्ह दिलं नाही, म्हणजे इथं काय असतं बेटा, गुणाकार असते. मग या दोन कंसांचा या ठिकाणी गुणाकार आहे, बरोबर आहे. x वर्ग अधिक a अधिक b म्हणजे दुसरं पद जे आहे दुसऱ्या पदांची बेरीज आणि गुणिले x म्हणजे पहिलं पद अधिक ab म्हणजे दुसऱ्या पदाचा या ठिकाणी गुणाकार. अशा प्रकारे याचा विस्तार होत असतो व या विस्तार सूत्राच्या आधारे आपल्याला या सराव संचामधले सर्व गणितांचा या ठिकाणी विस्तार करायचा आहे. हे सर्व गणित आपल्याला या ठिकाणी सोडवायचे आहेत बेटा. जसे आपण विविध विस्तार सूत्रे मागच्या वर्षी सुद्धा बघितलेले आहेत. जसं एखादं विस्तार सूत्र तुम्हाला सांगतो, a अधिक b कंसाचा वर्ग बरोबर आहे a वर्ग अधिक ab, a वर्ग अधिक 2ab अधिक b वर्ग, अशा प्रकारचा विस्तार आपण बघितलेला आहे. तसंच a वजा b वर्ग सुद्धा a वर्ग इथं फक्त वजा 2ab येते आणि अधिक b वर्ग जसा तसं. अशा प्रकारे दिलेल्या पदांचा विस्तार कसा करायचा असतो हे आपण शिकलेलं आहे. तर या प्रकरणामध्ये आपल्याला नवीन काही विस्तार सूत्र शिकायचे आहेत. त्यामधील पहिलं विस्तार सूत्र आहे x अधिक a एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये x अधिक b, या दोन कंसांचा गुणाकार आहे. तर काय होते, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे x चा वर्ग अधिक a अधिक b म्हणजे दुसऱ्या दोन पदांची काय करायची बेरीज आणि त्याचा गुणाकार x आणि नंतर दोन पदांचा गुणाकार म्हणजेच अधिक ab. अशा प्रकारचे हे विस्तार सूत्र आहे. या विस्तार सूत्राच्या आधारे आपल्याला या सराव संचामधील 9 गणित आपल्याला या ठिकाणी सोडवायचे आहेत बेटा. तर यामधल्या पहिल्या गणितास आपण या ठिकाणी सुरुवात करूयात. A अधिक 2 आणि a वजा 1 हे जे पहिलं गणित सांगितलेलं आहे त्याचा विस्तार कसा करायचा बघा बेटा. आता a गुणिले a, a चा काय करायचा वर्ग अधिक, आता इथं 2 आहे आणि इथं वजा 1 आहे, या वजा 1 ला वेगळा कंस घ्यावा लागतो. इथं जसं आपण एकाच कंसामध्ये दाखवलेलं आहे तसं दाखवता येणार नाही, कारण a अधिक b, अधिक आणि वजा दोन चिन्ह एकत्र येतील म्हणून त्यासाठी वेगळा कंस घ्यावा लागत आहे. 2 अधिक, हे बघा यासाठी मोठा कंस घ्यावा लागला, चौकटी कंस, 2 अधिक वजा 1 आणि नंतर याचा गुणाकारामध्ये काय येईल, पहिलं पद म्हणजेच a, नंतर मग काय करायचं या दोघांचा गुणाकार अधिक 2 गुणिले ऋण 1. समजलं का? हे चौकटी कंस का घेतला, कारण इथं दोन चिन्ह एकत्र आले असते, मग दोन चिन्ह कसे लिहायचे बेटा, मग त्यासाठी दोन चिन्ह जेव्हा एकत्र येत असतात तेव्हा मध्ये साधा कंस घ्यावा लागतो आणि बाहेर कोणता कंस घ्यावा लागतो, चौकटी कंस घ्यावा लागतो. बरोबर आहे. a चा वर्ग अधिक 2 वजा 1 किती होतात बेटा? आता 2 अधिक आहे आणि वजा आहे, अधिक आणि वजाचा गुणाकार काय होतो बेटा या ठिकाणी? वजा होतो, म्हणजे 2 वजा 1 होतात. 2 वजा 1 किती उरते माय? 1 उरते. 1 ए अधिक 2 गुणिले ऋण 1, बे 1 बे होतात, पण धन की ऋण, तर ऋण 2 होतात. ऋण 2 इथं सुद्धा 2 चिन्ह एकत्र झाले म्हणून याला काय केलं आपण? कंस एक वेगळा केला बेटा, छोटा कंस केला. मग ए वर्गाला ए वर्ग अधिक 1 ए, 1 ए लाच आपण ए लिहू शकतो आणि धन आणि ऋणाचा गुणाकार किती होतो बेटा? तर ऋण होतो, म्हणून इथं काय करायचं? वजा 2. हे याचं उत्तर या ठिकाणी झालेलं आहे. दुसरा प्रश्न आहे यम यम वजा 4 एका कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये यम अधिक 6. इथं सुद्धा काय होतो? पहिल्या पदाचा 2 वेळेस इथं या म्हणजे काय होतो? वर्ग होतो, यम वर्ग. पहिला पद कसं आहे? 2 वेळेस आहे, सारखंच आहे, म्हणजेच यम वर्ग. पुन्हा अधिक कंसामध्ये वजा 4 अधिक 6, वजा 4 अधिक 6. याला आपण साधा कंस केला जातो कारण एकच कंस आहे, दुसरा कंस करायची गरज नाही. वजा 4 अधिक 6 यम अधिक वजा 4 गुणिले 6, याच्यामध्ये कंस करावा होतो कारण इथे 2 चिन्ह लगातार आलेले आहेत. मग याचा विस्तार काय होतो? यम वर्ग अधिक 6 वजा 4, इथं अधिक 6 आहे आणि वजा 4 आहे, काय होते बेटा? 6 मधून 4 गेले, किती राहिले? 2 राहिले, शाबाश. आणि 2 यम ला यम आणि अधिक साइन चौक 24 वजा 24 होते बेटा, होते का नाही? या दोन संख्यांचा एक धनसंख्या आहे, एक ऋण संख्या आहे, दोघांचा गुणाकार काय होतो? ऋण होतो. मग आता याचा यम वर्गाला यम वर्ग अधिक 2 यम आणि धन आणि ऋणचा गुणाकार काय होतो बेटा? ऋण होतो, वजा 24 या ठिकाणी झालेला आहे. अशा प्रकारे हे दुसरं गणित सोडवलं. तिसऱ्या गणितामध्ये परत तेच पी चा गुणाकार 2 वेळेस आहे, म्हणजेच काय होते? पी चा वर्ग अधिक 8 अधिक वजा 3, 8 अधिक वजा 3 कंसाच्या बाहेर काय येईल? पी, म्हणजे पहिल्या पदाला गुणल्यामुळे पी अधिक 8 गुणिले ऋण 3 बरोबर आहे पी चा वर्ग अधिक 8 वजा 3 किती होते बेटा? धन आणि ऋणचा गुणाकार काय होतो? ऋण होतो, म्हणजेच काय होते हे म्हटल्यास सोडून घ्या, 8 वजा 3 हे धन आणि हे ऋण याचा गुणाकार काय होतो माय? तर ऋण होतो. मग वजा इथं बाहेरचं पी ला पी अधिक ला अधिक 8 त्रिक 24 म्हणजेच ऋण 24.
बरोबर आहे p चा वर्ग अधिक 8 मधून 3 गेले, किती राहिले बेटा? 5 राहिले. 5p अधिक अधिक आणि वजाचा गुणाकार काय होतो? वजा होतो, वजा 24. या ठिकाणी अशा प्रकारे हे सोडवलं आहे. तर पुढचा प्रश्न आहे 13 अधिक x 13 वजा x. पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे 13चा वर्ग अधिक काय होते x अधिक वजा x आणि याला गुणाकार कशाचा? 13चा आणि नंतर मग पुन्हा अधिक x गुणिले वजा x. आता काय होते बेटा? 13चा वर्ग किती होतो बेटा? 169 होतो. आपल्याला वर्ग पाठ पाहिजे सगळे. 169 अधिक x वजा x म्हणजेच एक x आहे, एक x मधून एक x गेला, किती राहिले बेटा? किंवा एक कंस सोडून घ्या वाटल्यास, x ह्या धन आणि ऋणाचा गुणाकार ऋण होतो, x वजा x आणि गुणिले 13. एक पायरी आपण वाढवूया त्या ठिकाणी तुम्हाला समजण्यासाठी. अधिक x वजा x म्हणजेच काय होतो? वजा x चा वर्ग बरोबर आहे 169 अधिक x वजा x. काय राहिले बेटा या ठिकाणी? x मधून x गेले, काय राहतात मग आता या ठिकाणी? कोणत्याही संख्येमधून ती संख्या काढल्यानंतर काय राहते? शून्य राहते, म्हणजे इथं शून्य राहिले. अधिक शून्य आणि शून्य आणि 13चा या ठिकाणी काय आहे? गुणाकार आहे आणि धन आणि ऋणाचा गुणाकार काय होतो? वजा x वर्ग बरोबर आहे 169 ला 169 शून्य गुणिले 13 किती होतं बेटा? शून्य होतात. मग हे शून्य झाले, हे शून्य लिहायची गरज नाही, मग वजा x वर्ग या ठिकाणी लिहावा लागतो अशा प्रकारे. पुढचा प्रश्न आहे 3x अधिक 4y 3x अधिक 5y बरोबर आहे 3x चा वर्ग 3x चा वर्ग अधिक 4y अधिक 5y 4y अधिक 5y आणि याला कशाचा गुणाकार? गुणिले 3x अधिक 4y गुणिले 5y बरोबर आहे. 3x चा वर्ग किती होतो बेटा? 3 चा वर्ग किती होतो? 9 होतो आणि x वर्ग म्हणजेच x वर्ग, तर 9x वर्ग अधिक 4y अधिक 5y ह्या दोघांची आपण या ठिकाणी काय केलेली आहे? बेरीज केलेली आहे आणि या बेरजेला 3x ने गुणिले आहे. मग किती झाले? 4 आणि 5 किती y? 9y गुणिले 3x अधिक 4 पंचे किती y? 20 y चा किती वर्ग बरोबर आहे 9x चा वर्ग अधिक 9 त्रिक किती बेटा 27 xy, y x असं लिहायचं नाही बेटा, एक्स वाय, एक्स हे पद अगोदरच आहे म्हणून त्याला एक्स अगोदर लिहावं लागते, नंतर पुढं वाय लिहायचं. अधिक 27 xy अधिक 20 y चा वर्ग, हे याचं उत्तर झालं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा. 9x 9x दोन वेळेस आहे, मग इथं 9x चा काय होते वर्ग होते अधिक वजा 5t अधिक 3t, वजा 5t अधिक 3t यांचा मग गुणाकार कशासोबत होईल 9x सोबत होईल आणि अधिक वजा 5t गुणिले 3t यांचा गुणाकार, इथं वजाचं चिन्ह आलं म्हणून याला कंसामध्ये टाकून दिला आपण, इथं तसं कोणतंही चिन्ह नव्हतं म्हणून आपण सरळ गुणाकार केला होता. बरोबर आहे. 9 चा वर्ग किती माया 9 9 81, 81 x चा वर्ग अधिकला अधिक ऋण 5t अधिक 3t याचं उत्तर किती येते बेटा, एक धनसंख्या आहे आणि एक ऋणसंख्या आहे. अशा वेळेस काय करायचं असते, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची असते आणि चिन्ह द्यायचं असते मोठ्या संख्येचं. म्हणजेच ऋण 5 मधून 3 वजा केले तर किती राहतात ऋण 2 राहतात. मग ऋण 2t, ऋण 2t, ऋण 2t गुणिले 9x अधिक ऋण 5t आणि 3t यांचा गुणाकार किती होतो 5 त्रिक 15t वर्ग, म्हणजेच ऋण 15t वर्ग बरोबर आहे 81x वर्ग. आता धन आणि ऋणाचा गुणाकार या ठिकाणी आपण नंतर करू, अगोदर 9x आणि 2t चा गुणाकार करू. 9 2 18, 18 काय होतो tx, 18 tx आणि हे वजाचं चिन्ह धन या ऋणाला धन ऋणाला गुणलं तर काय होते वजा येते, वजा 18 tx आणि इथं सुद्धा काय होते धन आणि ऋणाचा गुणाकार वजा येतो, वजा 15 t वर्ग. अशा प्रकारे आपण हे 6 प्रश्न सोडवले आहेत. आता पुढचे प्रश्न आपण लागले सोडूया बेटा. आता पुढचं गणित बघा बेटा सातवं, m अधिक 2/3 एका कंसामध्ये आहे, दुसऱ्या कंसामध्ये m वजा 7/3 आहे. मग काय करायचं, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजेच m चा वर्ग, m चा वर्ग अधिक 2/3 वजा म्हणजे अधिक आणि वजा, अधिक वाटल्यास एक कंस वाढून घेऊ आपण, अधिक वजा 7/3 कंस बंद आणि पुन्हा काय यांचा गुणाकार कोणासोबत, यम सोबत, नंतर अधिक 2/3 गुणिले वजा 7/3. मग बघा बेटा कसं होते, यमचा वर्गला यम वर्गला यम वर्ग जसा तसा, अधिकला अधिक, आता हे सोडून घेऊ आपण, 2/3 धन आणि ऋणाचा गुणाकार वरच्यावर मी तुम्हाला सांगत आहे काय होते या ठिकाणी, ऋण होते, म्हणजेच वजा 7/3 झालं. मग कंस बंद जशाला तसा आणि हे पुढचा यम जशाला तसा, अधिकला अधिक आणि 2/3 आणि ऋण 7/3, 7 दोन्ही किती होतात वजा 14 होतात आणि 3 त्रिक किती होतात 9 होतात. याला एक कंस करून घेऊ वाटल्यास, कारण इथं धन आहे आणि इथं लगेच ऋण आहे. मग काय होते बेटा, यम चा वर्ग अधिकला अधिक, मग 2 मधून 7 जातील का बेटा, जात नाहीत. मग काय करायचं, 7 मधून 2 काढायचे, किती राहतात मग 5 राहतात आणि चिन्ह कोणाचं 7चं म्हणजे मोठ्या संख्येचं म्हणजेच ऋण 5/3. मग ऋण 5/3 आणि धन 5/3 यांचा गुणाकार कंसाच्या बाहेर येण्यासाठी मग काय होते, हे ऋण म्हणजेच ऋण धनला गुणल्यानं काय होते ऋण 5/3 येते, ऋण 5/3 यम. आता इथं सुद्धा धन आणि ऋणाचा गुणाकार काय होतो वजाच होतो, वजा 14/9. हे याचा विस्तार झाला बेटा, समजला का? अजून एकदा चांगलं बारकाईने बघा, काय केलं 2/3 ला 2/3 घेतलं, मग याची आणि याची बेरीज आहे म्हणून अधिक चिन्ह दिलं आणि याला दुसऱ्या कंसामध्ये घेतलं, कारण दोन चिन्ह एका ठिकाणी लिहित नसतात. मग याला छोटा कंस दिला, मग पुढच्या पायरीमध्ये ह्या दोन चिन्हांचा गुणाकार काय आला ऋण आला. मग पुढे यमला यम लिहिलं, अधिकला अधिक, हे इथला अधिक, मग ह्या दोन पदांचा काय आहे या ठिकाणी गुणाकार आहे, म्हणजे 2/3 चा आणि ऋण 7/3 चा गुणाकार आहे. मग हे कंस सोडवला आपला, नंतर मग अधिकचं चिन्ह हे जशाला तसं, मग बे साती 14 ऋण 14 होते, मग ऋण 14 होते म्हणून इथं छोटा कंस घेतला, साधा कंस, मग छेद 9 3 त्रिक 9, अपूर्णांकाच्या गुणाकारामध्ये अंशांशाचा गुणाकार करतात आणि छेदाछेदाचा गुणाकार करतात, ही आपल्या सर्वांना माहिती आहेच. मग हे जशाला तसं 2/3 मधून 7/3 वजा केल्यानंतर काय होते, 7 मधून 2 काढले तर 5 राहतात आणि चिन्ह द्यायचं 7चं मोठ्या पदाचं म्हणजे ऋण 5/3 आणि हे धन आणि ऋणाचा गुणाकार वजा आला, वजा 14/9. आता याच्यामध्ये सुद्धा तसंच, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग, x चा वर्ग अधिक a अधिक bx म्हणजेच काय, a म्हणजे काय आहे 1 छेद x अधिक वजा 1 छेद x, कंस बंद आणि कंसाच्या बाहेर काय एक्स याचा गुणाकार, पुढं अधिक 1 छेद एक्स गुणिले वजा 1 छेद एक्स. आता बघा बेटा, एक्स वर्गला एक्स वर्ग अधिकला अधिक 1 छेद एक्स अधिक, आता हे सोडून घेऊ कंस आपण, 1 छेद एक्स धन आणि ऋण काय होते? वजा होते, वजा 1 छेद एक्स कंस बंद आणि हे काय झाला? एक्स झाला. अधिकला अधिक 1 आणि 1 काय होते? ऋण 1 होते आणि छेद एक्स गुणिले एक्स काय होते? एक्स चा वर्ग होते. बरोबर आहे एक्स वर्ग. आता 1 छेद एक्स वजा 1 छेद एक्स, कोणत्याही संख्येतून तीच संख्या काढल्यानंतर वजा बाकी काय येते बेटा? तर 0 येते. मग 0 आल्यानंतर 0 गुणिले एक्स काय होते? शून्यच होते. मग हे मधलं पद पूर्ण लोप पावते. मग हे अधिक आणि वजा याचा गुणाकार काय होतो? वजा होतो. वजा 1 छेद एक्स चा वर्ग हे याचं उत्तर येते. आता पुढचं आहे 1 छेद वाय अधिक 4 आणि 1 छेद वाय वजा 9. हे 1 छेद वाय डबल आहे. 1 छेद वाय चा काय होतो या ठिकाणी? वर्ग होतो. 1 छेद वाय चा वर्ग अधिक 4 अधिक वजा 9 गुणिले 1 छेद वाय अधिक 4 गुणिले वजा 9, 4 गुणिले वजा 9 बरोबर आहे. 1 चा वर्ग किती होतो बेटा? एकच होतो. आणि y चा वर्ग काय होतो? y वर्ग होतो. होतो का नाही? म्हणजे 1 चा वर्ग 1 आणि y चा वर्ग y वर्ग. हे अधिकला अधिक 4 मधून 9, इथं अधिकचं चिन्ह आहे, अधिक नाही कंसाला गुणल्यानं काय होते? तेच सांगत आहोत आपण पहिल्या गणितापासून शेवटच्या गणितापर्यंत तेच तेच सांगत आहोत, तरी सुद्धा तुम्ही लक्षामध्ये ठेवायचं पक्क. धन आणि ऋणाचा गुणाकार काय होतो? ऋण होतो. 4 वजा 9 होतो आणि याला गुणाकार कोणता? 1 छेद y चा. आता इथं अधिक 9 चौक 36, परत तेच ऋण चिन्ह आलं इथं. मग बरोबर आहे 1 छेद y वर्गाला 1 छेद y वर्ग आणि अधिक 4 वजा 9, 4 वजा 9 किती होते बेटा? 4 मधून 9 जात नाही, मग काय करायचं? 9 मधून 4 काढायचं आणि चिन्ह द्यायचं 9चं, म्हणजेच ऋण 5, ऋण 5 गुणिले 1 छेद y. आता या धन आणि ऋणाचा गुणाकार काय होतो? ऋण होतो. ऋण 36 बरोबर आहे 1 छेद y वर्ग धन आणि ऋणाचा गुणाकार वजा 5, 5 एक 5 होतो, म्हणजेच 5 छेद y, ऋण 5 छेद y आणि वजा 36 जशाला तसं. अशा प्रकारे आपण हे 9 गणित या ठिकाणी सोडवलेले आहेत व आपला सराव संच 5.1 हा आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे बेटा. आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा. धन्यवाद.